आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय. ठिकाण असणार आहे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. या मैदानात मित्रांनो, एक नंबर बक्षीस आहे 71,000, दोनला 51,000, तर तीन नंबरला 31,000. असे मोठे रकमेचं मोठं मैदान, एक आदत एक बैल मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन सुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या दिवाण्या या मैदान पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानात दिवाण्या पाहताना नाही दिसणार. अपडेट आहे की तेजा आणि भुंगा उद्या पाहताना दिसतील. बघूया मित्रांनो, जर दिवाण्याबद्दल काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला, तुम्ही भेटा पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही P3 लावायला पाहू शकता.